उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान दुर्घटनेत निधन, सर्व स्तरातून शोक व्यक्त. राज्यात आज शासकीय रजा आणि 3 दिवसांचा दुखवटा जाहीर. जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी मुंबईहून बारामतीला जात असताना बारामती विमानतळाजवळ विमान कोसळून घडली दुर्घटना. दुर्घटनेत अजित पवार यांच्यासह 4 जणांचा मृत्यू. विमान दुर्घटनेची चौकशी करण्यात येणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली माहिती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्यासह विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी व्यक्त केला शोक. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं सुरुवात. भारतानं प्रत्येक क्षेत्रात मजबूत पाया रचला असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. आणि भारत आणि युरोपीय संघांमधल्या संबंधांचं भविष्य अत्यंत आश्वासक असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन. नमस्कार, एकच्या बातमी.